पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला. मोठ्या प्रमाणावरती पोलिसांचा बंदोबस्त पाहायला मिळतोय आणि याचं कारण असं आहे की जालन्यातील काही संघटनांनी इथे त्यांच्या घरावर चिखलफेक, शेणफेक आंदोलन करणार असल्याचं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की इम्तियाज जलील गेल्या काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री या सगळ्याच्या संदर्भामध्ये ते आरोप करत आहेत संजय शिरसाट यांच्या विरोधामध्ये. आणि पोलीस बंदोबस्त लावण्याचं कारण असं आहे की जालन्यातील काही संघटनांनी इम्तियाज जलील यांच्या घरावर या ठिकाणी शेणफेक आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसांपासून इम्तियाज जलील हे छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या वेगवेगळे आरोप करतायत. मग ते बीचच्या हॉटेलची खरेदी असो, MIDC मधला भूखंड असो वा अन्य काही बाबी समोर आणून ते यामध्ये अनियमितता आणि घोटाळा झाल्याचा आरोप करतायत आणि याच अनुषंगानं या संघटना या आंदोलन करतायत आणि त्यांचं असं